वास्तव में संसद क्यों है और उसमें दो पक्ष क्यों है? इसलिए है कि दोनों पहलू उजागर हो. किसी भी सिक्के के दो पहलू रहते हैं, ऐसे किसी भी प्रश्न के दो पहलू रहते हैं. स्पर्धा रहती है तो दूसरे को पीछे करने का, स्वयं को आगे बढ़ाने का काम होता ही है, होना ही चाहिए. परंतु उसमें भी एक मर्यादा है, असत्य का उपयोग नहीं करना. जिस प्रकार ये बातें हुई, जिस प्रकार एक दूसरे को लताड़ना हुआ, जिस प्रकार प्रचार के दौरान हमारे करने से समाज में मनमुटाव बढ़ेगा, दो गट बटेंगे, आपस में शंका संशय उत्पन्न होगा, इसका भी ख्याल नहीं रखा गया और विनाकारण Sangh जैसे संगठनों को भी उसमें खींचा गया. सोच समझ के जो समय के प्रवाह में विकृतियां आई है उसको हटाकर, ये जानकर कि मत अलग हो सकते हैं, तरीके अलग हो सकते, सब अलग हो सकता है, हमको इस देश को अपना मानकर उसके साथ अपना भक्तिपूर्ण संबंध स्थापित कर इस देश के पुत्र सब कुछ अपने भाई है ये जानकर व्यवहार करना पड़ेगा. दो पक्ष है, विरोधी पक्ष कहते हैं, मैं प्रतिपक्ष कहता हूं. वो विरोधी नहीं है, उसको विरोधी मानना भी नहीं चाहिए. वो प्रतिपक्ष है, वो एक पहलू उजागर कर रहा है, उसका भी विचार होना चाहिए. ऐसा जब चलना है तो चुनाव लड़ने में भी एक मर्यादा होती है. उस मर्यादा का पालन नहीं हुआ, क्योंकि उसका पालन होना इसलिए आवश्यक है कि हमारे देश के सामने चुनौतियां समाप्त नहीं हुई. इसके सामने चुनौतियां समाप्त नहीं हुई.
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक Sangh यांच्यामध्ये बेबनाव निर्माण झाला आहे का, या प्रकारची चर्चा भारतभर म्हणजे भारतातल्या प्रसारमाध्यमांमध्ये सुरू आहे. मला विचाराल तर या चर्चेमध्ये काहीही तथ्य नाही, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक Sangh आणि भारतीय जनता पक्ष यांचे नेते हे अतिशय दोन्ही संघटनांचे नेते अतिशय खोटारडे, कुटील आणि कारस्थानी आहेत. त्यामुळे त्यांनी काय, Mohan Bhagwat हे काय म्हणाले आणि JP Nadda काय म्हणाले या चर्चेमध्ये फारसं तथ्य नाही आहे. ते का, त्याचीच चर्चा मी या कार्यक्रमात करणार आहे.
नमस्कार, the Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. Nagpur ला Sangh शिक्षा अभियान वर्ग, जो Sangh कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या प्रशिक्षणासाठी म्हणजे त्यांचा अभ्यासक्रम असतो आणि त्याच्यासाठी जो आयोजित करण्यात येतो, त्याच्यामध्ये त्या अभ्यासवर्गाच्या समारोपाच्या वेळेला आपले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी भारतातल्या म्हणजे देशातल्या समकालीन राजकारणावरती टीका टिप्पणी केलेली आहे. त्याच्यामध्ये 2-3 मुद्दे आहेत. एक पहिला मुद्दा असा आहे की जो कोणी सेवक असतो त्या सेवकाला आपल्या मर्यादा असतात, त्या मर्यादांमध्येच काम करतो आणि सेवकाला अहंकार नसतो. किंबहुना खऱ्या सेवकाला म्हणजे अहंकार ज्याला आहे असा माणूस खरा सेवकच नसतो, अशा आशयाचं विधान Mohan Bhagwat यांनी केलं. त्याशिवाय त्यांनी असं म्हटलं की लोकशाहीमध्ये निवडणूक अनिवार्य आहे, कारण स्पर्धा असते आणि परंतु लोकशाहीमधली निवडणूक हे युद्ध नसतं, तेव्हा एकमेकांवरती टीका करत असताना कोणतं तरी पथ्य पाळण्याची गरज असते आणि याच्यामधून आपल्यामध्ये म्हणजे जो कोणी प्रतिपक्ष, त्यांनी विरोध विपक्ष हा शब्दही नाही वापरला, त्यांनी शब्द वापरलेला होता प्रतिपक्ष. त्या प्रतिपक्षाबद्दल ज्या प्रकारची टीका केली जाते, एकंदर खोटेपणाचा जो आधार घेतला जातो, त्याच्यामधून समाजात द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला जातो, हे सगळं म्हणजे हे अतिशय चिंताजनक बाब आहे. आणि सत्ताधारी पक्ष असेल आणि प्रतिपक्ष त्यांच्या भाषेत असेल तर त्यांनी सहमतीचं राजकारण करायला हवं आणि देशाला पुढे न्यायला हवं. तिसरं त्यांचा जो मुद्दा होता तो म्हणजे मणिपूरचा, की मणिपूर गेलं वर्षभर धुमसतं आहे आणि ते शांत करण्याची गरज आहे वगैरे वगैरे वगैरे. आता पहिली गोष्ट म्हणजे Mohan Bhagwat ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा ते सरसंघचालक आहेत, Sangh प्रमुख आहेत, ती जी संस्था आहे ही मुळात नोंदणीकृत संस्था का नाही? त्या संस्थेची मुळात नोंदणीच झालेली नाही. ती काय आहे, ती ट्रस्ट आहे, अमुक आहे, काय आहे, काय कुठची संस्था आहे, सांस्कृतिक संघ, त्याची नोंदच नाही आहे. त्यामुळे म्हणजे हे असं का आहे याचं म्हणजे हा असाच म्हणजे खोटेपणा आधी तू का करतायत याचं काही आपल्याकडे उत्तर नाही. दुसरी गोष्ट अशी की JP Nadda जे निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे 2 का 3 या फेऱ्या झालेल्या मतदानाचे टप्पे पार पडल्यानंतर JP Nadda हे याला बोलत असताना असं म्हणाले, म्हणजे मुलाखती त्यांनी इंडियन एक्सप्रेसला जी मुलाखत दिली त्या मुलाखतीत त्यांनी असं म्हटलेलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आता आम्हाला गरज नाही आहे, पूर्वी गरज होती, परंतु आता भारतीय जनता पक्ष आज एवढा मोठा झालेला आहे की Sangh ही आमची एक वैचारिक आघाडी राहील, म्हणजे असं ते म्हणाले.
आता मुळात संघ ही एक सांस्कृतिक संघटना आहे असं संघाचे कार्यकर्ते सांगत असतात आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असं सांगतायत की संघ ही भारतीय जनता पक्षाची एक वैचारिक आघाडी आहे. त्याच्यामध्ये ही जी दोन विधानं आहेत, म्हणजे संघाने असं दावा करायचा की आमची ही एक सांस्कृतिक संघटना आहे आणि भारतीय जनता पक्षाने दावा करायचा की संघ ही एक आमची ही आहे काय वैचारिक आघाडी आहे. याच्यामध्ये ते स्पष्ट होतं की एक तर दोघांपैकी एक कोणीतरी चुकीचं किंवा खोटं बोलतोय किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेच भारतीय जनता पक्षाची म्हणजे त्याच्या अगोदर जनसंघाची स्थापना केलेली होती, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जनसंघ किंवा त्यानंतरचा भारतीय जनता पक्ष ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक राजकीय आघाडी आहे, हे वास्तव आहे. त्यामुळे संघाचा आधार काय वगैरे म्हणजे आता आम्हाला संघाची गरज नाही वगैरे हे जे यांचं म्हणणं आहे हेच मुळात गैर आहे. आणि संघ ही केवळ त्यांची वैचारिक आघाडी नाही आहे, संघ ही भारतीय जनता पक्षाची मातृसंघटना आहे. आणि यांचा कुटीलपणा किंवा खोटेपणा एवढा जगजाहीर आहे की जेव्हा भारतीय जनसंघ हा जनता पार्टीमध्ये विलीन करण्यात आलेला होता त्यावेळेला मधुलिमेंनी असा प्रश्न उपस्थित केलेला होता की भारतीय जनता पक्षाने गांधीवादी समाजवाद या विचारधारेचा स्वीकार केलेला आहे, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे नेते आहेत किंवा त्यांचे जे कार्यकर्ते ते जे भारतीय जनसंघामुळे जनता पार्टीत आलेले आहेत त्यांची निष्ठा मात्र संघप्रणीत हिंदू राष्ट्रवादावर आहे. अशा प्रकारच्या दुहेरी निष्ठा चालणार नाही. त्याने हिंदू राष्ट्रवादाचा आपण त्याग करत आहोत अशा आशयाचं विधान करावं किंवा अशा आशयाची भूमिका घ्यावी असा आग्रह मधुलिमये यांनी धरलेला होता. आपल्याला माहिती आहे याच मुद्द्यावरती नंतर पुढे जनता पक्ष फुटला आणि जनता पक्ष फुटल्यानंतर तो जो भारतीय जनता पक्ष स्थापन झाला त्यांनी अधिकृतपणे गांधीवादी समाजवाद ही आमची विचारधारा आहे हे जाहीर केलेलं होतं आणि हे त्यांच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या त्यावेळच्या घटनेमध्ये पण नमूद करण्यात आलेलं होतं. त्यावेळेला जो कोण त्यावेळेची संघ स्वयंसेवक असतील किंवा आपले सरसंघचालक असतील यांनी त्याच्याबद्दल काही मत नोंदवलं होतं किंवा वाजपेयींनी असं काही त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं होतं, असं काहीच घडलेलं नव्हतं. लालकृष्ण अडवाणींनी या संबंधामध्ये हे केलेलं होतं, म्हणजे सारवासारव करण्याचाच प्रयत्न केला. का? कारण त्यांना हे कळलेलं होतं की आपण समजा हिंदू राष्ट्रवादाचा पुरस्कार करून राजकारण करायचं म्हटलं, 1977 सालची गोष्ट आहे, तर ते शक्य होणार नाही. त्याच्यामध्ये आपल्याला अपयश येईल, लोक आपल्याला बदनाम, म्हणजे कारण याच्याबद्दल तो रागत होता ना, गांधीजींचा जो खुनी आहे तो नथुराम गोडसे हाच जर का संघाचा म्हणजे एकेकाळी संघाचा कार्यकर्ता होता, पुढे तो भारतीय आपल्या हिंदू महासभेमध्ये गेला म्हणजे सावरकरांबरोबर. परंतु आणि त्याच्यामुळेच तो म्हणजे जेव्हा त्या कटामध्येच सावरकर हे पण आरोपी होतेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामुळे त्यावेळेला वल्लभभाई पटेल म्हणजे पटेलांनी, त्या वल्लभभाई पटेल त्यावेळेला देशाचे गृहमंत्री होते, त्यांनीच लिहिलेल्या पत्रामध्ये म्हणजे गुरुजींना, म्हणजे Golwalkar गुरुजी हे सरसंघचालक होते, त्यांना लिहिलेल्या पत्रात स्पष्टपणे नाराजी व्यक्त केलेली आहे संघाच्या सगळ्या कामाबद्दल. त्यामुळे हा जो सगळा धागा होता ह्या जो सगळा, त्यामुळे हिंदू राष्ट्रवादी जे होते हे राजकारणामध्ये कमालीचे बदनाम झालेले होते. आणि अशा म्हणजे 1977पर्यंत हीच स्थिती होती. त्यामुळे लोकांना गंडवण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने आपण गांधीवादी समाजवाद ही विचारधारा मानतो असं जाहीर केलं. आता ही गोष्ट अडवाणींना, वाजपेयींना, मुरली मनोहर जोशींना आणि त्यावेळचे जे कोण सरसंघचालक होते म्हणजे माझ्यामते त्यावेळेला देवरस होते, त्यांना या सगळ्यांना हे पक्कं माहिती होतं की आपण ही विचारधारा मानत नाही आहोत, परंतु आपण हे खोटं बोलायचं आहे, आपण असं नाटक करायचं आहे, कारण आपल्याला सत्ता मिळवायची असेल तर सत्ता मिळवण्यासाठी लोकांमधली जी भावना आहे त्याच्यासाठी आपण हे खोटं बोलून पुढे जायचं आहे. इतके खोटं बोलणारे हे लोक आहेत आणि हे सगळं आता रेकॉर्डेड आहे. म्हणजे हे काय मी माझ्या मनाचं काहीच सांगत नाही आहे. त्यावेळची भारतीय जनता पक्षाची समजा तुम्ही काढलीत ही राज्यघटना तर त्याच्यामध्ये म्हटलेलंच आहे. त्यावेळची अडवाणी आणि वाजपेयी वगैरेंची भाषणं काढून बघा भाजपच्या स्थापनेच्या वेळची, त्या सगळ्यांनी असंच म्हणलेलं आहे. आणि कारण त्यावेळेला तसं होतं की भारतीय जनता पक्षाला म्हणूनच त्यावेळेला जी राष्ट्रीय लोकशाही आघाडी स्थापन केली त्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये ती भाजपच्या नेतृत्वाखालची ती राष्ट्रीय लोकशाही आघाडी होती. त्या भाजपच्या त्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीने असं जाहीर केलेलं होतं की समान नागरिक कायदा, काश्मीर विषयक 370 कलम आणि अयोध्येचं राम मंदिर हे तीन विषय आहेत, या तीन विषयाबाबत आम्ही कोणतीही भूमिका घेणार नाही. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार या विषयावरती कोणत्याही प्रकारची भूमिका घेणार नाही असं आश्वासन त्यावेळेला अडवाणी, वाजपेयी आणि सगळ्या भाजपच्या लोकांनी दिलेलं होतं. हे असं स्पष्ट होतं. वास्तविक काय आहे की 1988ला ही खरं तर विश्व हिंदू परिषदेने याची रामजन्मभूमीच्या मागणीसाठी चळवळ सुरू केली आणि त्या चळवळीमध्ये प्रत्येक गावातनं एक वीट, प्रत्येक गावातली वीट त्या गावातून तालुक्याच्या गावी जाईल, तालुक्याच्या गावातनं या विटा जिल्ह्याच्या गावी जातील, जिल्ह्यातून या विटा राज्याच्या राजधानीत जातील आणि राज्याच्या राजधानीतून या सर्व विटा अयोध्येला येतील असा कार्यक्रम आखण्यात आला. आणि त्याच्यामधून खरं तर जो भारतीय जनता पक्षाला जी ही मिळाली, ऊर्जितावस्था मिळाली, ती त्यामुळे मिळाली. कारण 1984 साली भारतीय जनता पक्षाचे फक्त 2च खासदार निवडून आलेले होते आणि अटल बिहारी वाजपेयींसारखा नेता पराभूत झालेला होता. अशा वेळेला 1988 साली जेव्हा ही चळवळ सुरू केली भारतीय आपल्या विश्व हिंदू परिषदेने, त्याच्यावरतीच भारतीय जनता पक्ष स्वार झाला आणि त्याच्यानंतर जे द्वेषाचं राजकारण आहे ते अधिकाधिक फुल म्हणजे हे व्हायला लागलं, त्या द्वेषाचं राजकारण अधिकाधिक घोडदौड करायला लागलं, त्याने आघाडी घेतली असं म्हणा. आणि त्याच्यावरती स्वार होऊनच लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा काढलेली होती. आणि त्यावेळेला रथयात्रा करत असताना अडवाणी परत परत तेच म्हणत होते की तिकडे अयोध्येत मंदिर बांधणं हा काही भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम नाही आहे, ते काम सरकारने करण्याची काहीच गरज नाही आहे, असं ते मांडत होते. मुद्दा असा की Golwalkar गुरुजी असतील, हेडगेवारांपासूनच खरं ते सुरू होतं, Hedgewar असतील, Golwalkar गुरुजी असतील किंवा वाजपेयी असतील आणि अडवाणी असतील, हे सगळे लोक आपले म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या विषयाबद्दल म्हणजे त्याची भूमिका वगैरे या सगळ्याबद्दल बेलाशकपणे काहीही खोटं नाटक बोलत असतात. त्यामुळे त्यांच्यावरती या संबंधात विश्वास ठेवावा असं काही नाही. त्यांचं संघाचं उद्दिष्ट अतिशय स्पष्ट आहे. ते म्हणजे म्हणजे एक जुनी गोष्ट आहे, पण 1933 साली किंवा त्या सुमारास, म्हणजे ते मी रेफरन्स बघितला तर कळेल, मार्जियाना कॅसोरोली म्हणून एक इटालियन ही आहे, अभ्यासक आहे, तिने याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा फार अभ्यास केलेला आहे. तिची काही इंग्रजीमध्ये पुस्तकही आहेत आणि त्या बाईंनी असं सगळं पुराव्यानिशी दिलेलं आहे की 1933 साली पुण्यामध्ये फॅसिझम परिषद झालेली होती, म्हणजे फॅसिझमला समर्थन देण्याची परिषद पुण्यामध्ये झालेली होती 1933 साली. आणि या परिषदेला Golwalkar आपले हे Hedgewar, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Hedgewar त्या परिषदेला उपस्थित होते. आणि त्या परिषदेमध्ये याची मुसोलिनीची मोठ्या प्रमाणावर स्तुती करण्यात आली आणि मुसोलिनीच्या ज्या सुधारणा आहेत त्या सुधारणांचं आपण स्वागत केलं पाहिजे अशा प्रकारची भाषणं करण्यात आली. आणि त्याच्याप्रमाणेच म्हणजे जसं इटलीमध्ये झालेलं आहे तसंच स्वतंत्र भारतात, म्हणजे भारत तेव्हा पारतंत्र्यात होता, परंतु भारतालाही अशा एका हुकुमशाहीची गरज आहे असे ठराव पास झाले. ते सगळे रेकॉर्डवरती त्या बाईने तिचं खूप काम केलं आणि त्याच्यामध्ये Hedgewar त्याला उपस्थित होते. आणि त्यावेळेला Hedgewar हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालकही होते आणि हिंदू महासभेचे सेक्रेटरी होते. सांगण्याचा मुद्दा असा आहे की हे असे होते, म्हणजे ते फॅसिझमचा हा अतिशय रेकॉर्ड आहे, हा ते पुरस्कार करणारे होते. परंतु हे जे सगळा पुरस्कार आहे हा पुरस्कार अतिशय बेमालूमपणे करायचा, त्याच्यासाठी कोणतीही भाषा वापरायची. मग म्हणायचं की आमचे काय बाबा आरा ही आहेत, काय अशी दैवत आहेत की ज्या म्हणजे प्रातस्मरणीय काही दैवत आहेत, त्याच्यामध्ये शिवाजी महाराज, गुरु नानक मग असे गांधीजींचा पण समावेश करू, आणखीन कोणाचा करू, असं करायचं आणि लोकांची काहीतरी दिशाभूल करत जायचं. आपलं उद्दिष्ट काय? आपलं उद्दिष्ट आहे हे हुकुमशाही स्थापन करणं, फॅसिझम आणणं. हे त्यांची पक्की खुणगाठ प्रत्येकाने बांधलेली आहे, परंतु तो असं उघडपणे आणता येत नाही. तर मग आता काय करतं, आता त्यांना खरं तर असा त्यांना जो हवा असणारा नेता होता तो मोदींच्या रूपाने मिळालेला होता. आणि म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अशा सगळ्या भूमिका म्हणजे भारतीय संविधान निर्मितीच्या वेळच्या वगैरे सगळ्या बघितल्या तर त्याच्यामध्ये त्यांनी आंबेडकरांना विरोध केलेला आहे, हिंदू कोड बिलाला विरोध केलेला आहे, या सगळ्याला विरोधच केला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे ऑर्गनायझरने तर अगदी भारतीय राज्यघटनेची अतिशय टीका केलेली आहे. आपले Golwalkar गुरुजींनी असं म्हटलेलं आहे की भारतीय राज्यघटना काही नाही, इंग्लंड, अमेरिका आणि दोन चार देशांच्या राज्यघटना घेऊन ते हे केलेलं आहे, जुळवाजुळव केलेली आहे, ते काय त्याच्यात काहीच ओरिजिनल नाही आहे. मनुस्मृतीसारखा जो ग्रंथ आहे त्याचा काही आप बाळगलेला नाही आहे, त्याचा वारसा चालवलेला नाही आहे वगैरे, अशा प्रकारची टीका खरं तर ह्या सगळ्यांनी केलेली होती संघाने. आणि त्याच्यामुळे हे काही आश्चर्य नाही की हे जे आहेत भाजपचे वेगवेगळे जे खास म्हणजे उमेदवार होते आत्ता निवडणुकीमध्ये, म्हणजे अयोध्येचे कोण ते लल्लन सिंग कोण, त्यानंतर अरुण गोविल, त्यानंतर राजस्थानचे उपमुख्यमंत्री, या सगळ्यांनी जे सांगितलं होतं ना की आम्हाला भारतीय राज्यघटनेत मूलभूत बदल करायचे म्हणून 400 पार आम्हाला खासदारांची संख्या हवी आहे, हे काही गैर नव्हतं. अनंत हेगडे म्हणून जे आहेत भाजपचे, आता नाही आहेत उमेदवार, पण ते जेव्हा कर्नाटकात निवडून आलेले होते आणि ते केंद्रीय मंत्रिमंडळात होते, त्यांनी दोन तीनदा हे सांगितलेलं होतं. त्यामुळे खरा त्यांचा उद्देश हा असा आहे. आता हा उद्देश लपवायचा, तो नड्डा जे काही बोलले तर त्याच्यामुळे जरा हे नाराज झालेले दिसतात Mohan Bhagwat, आणि त्यामुळे मोहन भागवतांनी असं विधान केलं असं. अन्यथा म्हणजे खरं म्हटलं तर आता मणिपूर एक वर्ष जळते, एक वर्षानंतर मोहन भागवतांना हे कळलं. मोहन भागवतांना एक वर्ष लागलं बोलायला, शरम नाही वाटत? मणिपूरमध्ये काय चाललंय, त्या तिकडे बायकांना म्हणजे त्यांना विवस्त्र करून त्याची धिंड काढण्यात येते, तेव्हा Mohan Bhagwat काय करत होते? तेव्हा का नाही त्यांनी सुनावलं मोदींना? तेव्हा हे सगळं त्यांचं नाटक आहे. वास्तविक हे आहे की संघाला वेगवेगळ्या मार्गाने पैसा आणि अन्य रिसोर्सेस जे आहेत, जागा जमीन असेल, ऑफिस असतील, त्याच्यासाठी असलेल्या जागा असतील, वेगवेगळ्या संस्थांना मिळालेलं अनुदान किंवा सपोर्ट असेल, किंवा वेगवेगळ्या सगळ्या म्हणजे IITपासून या सगळ्या संस्थांमध्ये संघाच्या माणसांचा जो काही शिरकाव झाला, शक्य झाला, हा सगळा मोदी सरकारने केला आहे.
370 कलम रद्द करणं, अयोध्येत मंदिर बांधणं, त्यानंतर आता समान नागरिक कायद्याची किंवा तत्सम काही घोषणा करणं, त्याची समीक्षा स्वतंत्रपणे करता येईल चर्चा, परंतु संघाचं सर्वाधिक काम हे खरं मोदींनीच मार्गी लावलेलं आहे. तेव्हा अशा परिस्थितीत मोहन भागवतांनी मोदींवरती टीका करणं हे अकारण म्हणजे मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर असं सांगण्यासारखं आहे. पण Mohan Bhagwat जे म्हणतात, आत्ता म्हणालेत Mohan Bhagwat 2 दिवसापूर्वी की यांनी सहमतीचं राजकारण करायला हवं, विरोधी सत्ताधारी पक्षाने आणि विरोधी पक्षाने संसदीय सहमतीचं राजकारण करण्यासाठी आहे. Narendra Modi ंनी एक अतिशय हीच भूमिका राष्ट्रीय लोकशाही आघाडीची जी मीटिंग झाली आणि ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदींची नेता म्हणून निवड करण्यात आली, त्या भाषणाची सुरुवातच मुळी अशी आहे की आता आम्ही सर्वसहमतीचं राजकारण करणार आहोत आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं हे दुसरं म्हणजे चौथा टप्पा त्यांनी सांगितलं, तिसरा टप्पा चौथा टप्पा असं ते म्हणाले. किंवा मोहन भागवतांशी यांचा संवाद असणारच ना. मग जे हे म्हणाले तर Mohan Bhagwat यांनी असं म्हणायला पाहिजे होतं ना की Narendra Modi यांचं मी स्वागत करतो, कारण मी जी भूमिका त्यांनी अशी भूमिका मांडली की सहमतीचं राजकारण करावं हे दोन्ही पक्षांनी मिळून, म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी मिळून, हे खरंच आहे. त्यामुळे हे जे आहे हे मोहन भागवतांना थोडाफार तो नड्डा जे काही बोलले त्याचा जरा त्यांना ते थोडं लागलं असावं की Sangh ही काही म्हणजे ही आमची वैचारिक आघाडी आहे, हे काही जरा लागलं असावं. मुद्दा असा आहे की Sangh ही म्हणजे मातृसंघटना आहे हे त्यांनी जाहीर करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एक मोदींचा थोडा एक अहंकार असतोच, तर त्या अहंकाराला पण व्यसन घालण्याची हिंमत आज संघाची नाही आहे आणि संघाची ती इच्छाही नाही आहे. कारण जे काही होतंय ते संघाचा जो काही कार्यक्रम आहे तो आज मोदीच पुढे नेत आहेत. या कारणामुळे नड्डा काय म्हणाले, Mohan Bhagwat काय म्हणाले, मोदींचं राजकारण काय, याच्यावरती अशी गटापटाची किंवा खूप त्याची म्हणजे ज्याला असं म्हणतात ना कांद्याची साल काढणं, अशी काढण्याची काही एक गरज नाही आहे. हे सगळे एकमेकांना मिळालेलेच आहेत आणि त्याच्यामधून ते एकंदर म्हणजे देशाचं आणि या टप्पा गाठलेलाच होता ना मोदींनी. म्हणजे ते आत्ता म्हणतायत की खोटे आरोप करायला नको, ते समाजामध्ये तेढ निर्माण करायला नको, ती समाजामध्ये द्वेष पसरवायला नको होता कोणत्या एका समूहाला. अरे म्हणजे हे 10 वर्ष हेच करत होते की 10 वर्ष मोदी सरकार काय करत होता? म्हणजे 10 वर्ष समजा ते चाललं होतं तेव्हा हे काही बोलले होते का आपले Mohan Bhagwat? असं काही नाही आहे. आणि त्यामुळे हे जे काही आहे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, कारण Mohan Bhagwat हे किती त्यांच्यावरती असं बोलले तर पण मोदींची जी काही ही आहे म्हणजे शैली आहे ती बदलणार नाही आहे, याची पक्की कुणगाठ त्यांनाही आहे.
त्यामुळे हा जो काही एक दिखावा म्हणजे असा खोटा वाद जो काही निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये आपण पडण्याचं काही एक गरज नाही. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा.